चाळीस आपली वेळ सुरू होत आहे आता.
नमस्कार. पंखात आलं बळ की विसरतात माणसं घरट्यांशी नातं. पंखात आलं बळ की विसरतात माणसं घरट्यांशी नातं. हे असं का घडावं? चोचीत भरलेल्या दाण्यांचं मग ऋण कोणी फेडावं? चोचीत भरलेल्या दाण्यांचं मग ऋण कोणी फेडावं? हा प्रश्न युवकांनी स्वतःलाच विचारून कुटुंब, समाज, मातृभूमी, राष्ट्र यांचे ऋण फेडण्यासाठी राष्ट्र जडणघडणीत युवकांची नेमकी भूमिका काय असावी हेच मांडण्यासाठी प्रस्तुत ज्ञानतीर्थ युवक महोत्सवातील वक्तृत्व स्पर्धेतील राष्ट्र जडणघडणीत युवकांची भूमिका या विषयावर अभिव्यक्त होण्यासाठी मी महाविद्यालय सांकेतिक क्रमांक दोन हजार पाचशे चौवेचाळीस आपणासमोर उभी आहे. सन्मान्य विचारमंच, सुज्ञ तज्ज्ञ परीक्षक आणि स्पर्धक स्नेही, राष्ट्र जडणघडणीत युवकांची नेमकी भूमिका काय असावी याचा मी जेव्हा विचार करत होते तेव्हा इतिहासाची सुवर्णपान उलगडताना जाणवले की भारतीय युवकांचा राष्ट्रघडणीचा वैश्विक भूमिकेचा कितीतरी समृद्ध वारसा आपल्या समोर आहे. आपल्या संत महापुरुषांनी जो तेजस्वी विचारकृतीचा वारसा आपल्या समोर ठेवला आहे त्याच उजेड वाटेने मार्गक्रमण करण्याची भूमिका सर्व युवकांची असली पाहिजे. मित्रांनो, अडीच हजार वर्षांपूर्वी अहिंसा, प्रेम यांची शिकवण देतानाच स्वउद्धारक व्हायचा संदेश देणारे युवक तथागत गौतम बुद्ध, सातशे वर्षांपूर्वी विश्व ऐक्य मैत्रीचं पसायदान देणारे संत ज्ञानेश्वर, ज्ञानदीप लावू जगी म्हणत मानवतेची पताका महाराष्ट्रापासून पंजाबपर्यंत पोहोचवणारे संत नामदेव, सर्व भेदाभेद अमंगळ आहेत हे सांगतानाच वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे अळविती असं म्हणत भूतदया, पर्यावरण संरक्षण संवर्धनाचा संदेश देणारे संत तुकाराम, रयतेसाठी स्वराज्याचे नंदनवन फुलविणारे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, अविद्या ही सर्व अनर्थाचे मूळ आहे हे ओळखून समस्त बहुजन स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे खुली करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले, दीनदुबळ्यांचा आधार झालेले राजर्षी शाहू महाराज, आदर्श गावाची ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कीर्तनातून स्वच्छता, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, समानतेचा संदेश देणारे संत गाडगेबाबा, स्वातंत्र्य, समता, सामाजिक न्याय, मानवी हक्क, लोकशाही मूल्य घटनाबद्ध करून उपेक्षित वंचित जनसामान्यांना स्वाभिमानाने आणि आत्मसन्मानाने जीवन जगण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण करून देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहून स्त्री समानतेची प्रखर भूमिका मांडणाऱ्या ताराबाई शिंदे, कोसबाडच्या टेकडीवरती आदिवासींच्या जीवनात ज्ञानप्रकाश पोहोचविणाऱ्या ताराबाई मोडक, अनुताई वाघ, अनाथांच्या आई झालेल्या सिंधुताई सपकाळ, आनंदवनच्या माध्यमातून कुष्ठरोग्यांच्या झडलेल्या बोटांना संजीवनी देऊन नवपालवी फुलविणारे बाबा आमटे, साधनाताई आमटे या आणि अशा अनेक युवक संत महापुरुषांनी आपली कल्याणकारी भूमिका बजावत दीनदुबळ्यांचे अश्रू पुसून त्यांना यशाच्या आकाशात गरुड झेप घेण्याचे बळ प्रदान करताना मोडलेल्या माणसांचं दुःख झेलून त्यांच्या उत्कर्षाची मार्ग खुली करून देत राष्ट्रघडणीत महत्वाचे योगदान दिले आहे. मित्रांनो, स्वामी विवेकानंद असं म्हणतात की ज्याच्या चेहऱ्यावरती तेज आहे, देहामध्ये शक्ती आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, मनामध्ये उत्साह आहे, हृदयामध्ये करुणा आहे, ज्याचे मातृभूमीवरती देशावरती प्रेम आहे, इंद्रियांवर संयम आहे, मन ज्याचे स्थिर आहे, इच्छाशक्ती प्रबळ आहे, धाडसाचे बळ आहे, ज्याचा आत्मविश्वास दृढ आहे, जो सिंहासारखा निर्भय आहे, ज्याचे ध्येय उच्च आहे, जो व्यसनांपासून मुक्त आहे, ज्याच्यामध्ये शिस्त आहे, प्रेमळ ज्याचा सूर आहे, मानवता हेच कुळ आहे, ज्याच्या मनात गुरुजनांबद्दल आदर आहे, पालकांविषयी ज्याची श्रद्धा आहे, दीनदुबळ्यांचा जो मित्र आहे, सेवेसाठी जो सदैव तत्पर आहे, ज्याच्या जीवनात नीती आहे, ज्याचे चारित्र्य शुद्ध आहे, तोच आदर्श युवक आहे. युवक हे राष्ट्राचे भाग्यविधाते असतात, उद्धारकर्ते असतात. युवक कठीण परिस्थितीत राष्ट्राला तारणारे असतात. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला जगवतो तो वायू आणि या वायू शब्दाच्या उलट केले तर युवा होतो. हा युवा राष्ट्राला प्रगतीपथावर नेतो, राष्ट्राचा विकास करतो, उत्कर्ष करतो, राष्ट्र घडवतो. आणि म्हणूनच सर्व युवकांची भूमिका ही राष्ट्रहिताची असली पाहिजे. तेजस्विता, तत्परता, तारतम्य युवकांमध्ये असावे. जिकडे सरशी तिकडे धावत सुटणाऱ्या धावगर्दीत अंधपणे सामील न होता, आरडाओरड करत अनुकरणाने कोणाचाही झेंडा हाती न धरता राष्ट्र विकासाचा अजेंडा धोरण युवकांच्या विचारात आणि आचरणात असले पाहिजे. साध्य इतकीच ती प्राप्त करणारी साधनही पवित्र असावे. खरे तर अविचारातून विकारवंत झालेले युवक अपेक्षित नाही, तर ग्रंथाच्या पुस्तकाच्या वाचनातून विचारवंत झालेले युवक अपेक्षित आहेत. पान गुटखा तंबाखू खाऊन थुंकर होणारे युवक अपेक्षित नाही, तर संत महापुरुषांचे विचार आत्मसात करून थिंकर होणारे युवक अपेक्षित आहेत. विधातक कृत्यात गुंतणारे नाही, तर विधायक कार्य करणारे युवक असावेत. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या आभासी फुटकळ लिखाणातून नाही, तर अस्सल भारतीय विद्यापीठाच्या ज्ञानतत्वज्ञानातून युवकांची भूमिका ही निश्चित झाली पाहिजे. श्रम प्रतिष्ठा मानणारे, स्वावलंबी, ज्ञानाधिष्ठित, आत्मभान जागृत असणारे युवक असावेत. भान ठेवून योजना आखणारे आणि बेभान होऊन त्या योजनेची अंमलबजावणी करणारे युवक असावेत. समाज देशाने आपल्याला काय दिले यापेक्षा आपण समाज देशासाठी काय करतो, काय करू शकतो ही सहिष्णुता भावना जगणारे युवक असावेत. मित्रांनो, हा देश आपला आहे याचे भान ठेवून अधिकाराआधी कर्तव्याची जाणीव आपल्या मनात असली पाहिजे. राष्ट्राला समृद्ध करणारी, प्रगतीकडे नेणारी युवकांची भूमिका असली पाहिजे. आणि म्हणूनच युवा मित्रांनो, राष्ट्राच्या जडणघडणीत महत्वाचे योगदान देण्यासाठी आपले ज्ञान कौशल्य अंगीभूत सामर्थ्य वाढवूयात. श्रमाच्या माध्यमातून राष्ट्राचा सामाजिक, आर्थिक, राजकीय, शिक्षण, प्रशासन, प्रशासकीय, लष्कर, उद्योग, विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी, कला या क्षेत्रात आपले राष्ट्र हे प्रगतीपथावर नेऊयात. विषयाचा समारोप करताना एवढेच म्हणेन की भारतात झालेली कोणतीही सामाजिक क्रांती असो की स्वातंत्र्य आंदोलन, हे सर्व काही युवकांनी घडवून आणले आहे. हीच संत महापुरुषांची, क्रांतिकारकांची समाज देश हिताची भूमिका निश्चित करून राष्ट्राच्या जडणघडणीत महत्वाचे योगदान देण्यासाठी आपण सर्व युवकांनी कटिबद्ध होऊयात, हाच एक आशावाद. शेवटी जाता जाता इतकेच म्हणेन, या उठा करू हो शर्थ, संपादु दिव्य पुरुषार्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो, करी दिव्य पताका घेऊ, प्रिय भारत गीते गाऊ, विश्वात पराक्रम दाऊ, ही माय निज पदा लाहो, बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो, बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. धन्यवाद.